पुढे जाऊयात. बडगुजर हे संजय राऊतांचं पिल्लू आहे असं वक्तव्य आता भरत गोगावले यांनी केलंय. ज्यांच्यावर देशद्रोहाचे आरोप आहेत त्यांच्यासोबत हे डान्स पार्टी करत असतात आणि हे कोणाच्या आशीर्वादाने चालतं असा सुद्धा सवाल आता भरत गोगावले यांनी उपस्थित केलाय. तर बडगुजर हे संजय राऊतांचं पिल्लू आहे.
आपल्यासोबत आमदार भरतशेठ गोगावले आहेत. सर, आपण पाहिलं SIT स्थापन झाली आहे. सुधाकर बडगुजर आणि सलीम कुत्ता यांमध्ये या संदर्भात या प्रकरणामध्ये SIT स्थापन झाली आहे आणि यात असं नाव आता पुढे येत आहे की संजय राऊत हे मेन सूत्रधार असं देखील आपल्याकडनं बोललं जात आहे. नेमकं काय प्रकरण?
कारण <clears throat> Badgujar हे संजय राऊतांचं पिल्लू आहे आणि त्याच्यामुळे हे सगळ्यांचं म्हणणं आहे की याचा करता धरता कोण आहे तर तेच बोलणार ना. ह्या वेळेला तिथं आपण पाहिलं की ह्या स्थितीमध्ये जो माणूस देशद्रोहाबरोबर नाचतोय, गातोय, खेळतोय, बागडतोय, ह्याच्यापेक्षा दुसरं काय असू शकतं? कोणतरी पाठीराखा असल्याशिवाय एवढी हिंमत करू शकत नाही.
अजून एक प्रश्न असा आहे की ललित पटेल प्रकरणी सुनावणी चालू आहे, तर SITची स्थापनेची मागणी करतात, मात्र ती न करता सलीम कुत्ता आणि सुधाकर बडगुजर यांच्या संदर्भात लगेच SIT स्थापन केली आहे, यावर कसं?
ज्या माणसाने शेकडोनी बळी घेतले, शेकडोनी जायबंदी केले, हे आपण समोर समोर पाहताय. देशद्रोही डबल त्याला जन्मठेपेची शिक्षा लागलेली आहे. ते आता कोणाशी तरी कंपॅरिझन करतायत, पण आम्ही ललित पाटीलची चौकशी होऊ नये असं काही बोलत नाही. त्याची पण करावी, आमचं त्याबद्दल दुमत नाही.
मुख्यमंत्र्यांच्या दिल्ली दौऱ्यावरून पुन्हा एकदा टीका करायला सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री यांचे वारंवार दिल्ली दौरे म्हणजे महाराष्ट्रात आता पाय पुसणं करून टाकणं.
महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या निधीसाठी, आता पडलेल्या अवकाळी पावसासाठी किंवा त्यासाठी जर निधी आणायचा असेल तर दिल्लीला जावं लागतं, कारण मोठा निधी लागतोय आणि तो महाराष्ट्र शासन दिल्लीकडनं घेऊन येऊ शकते, त्यासाठी गेले होते.
एक शेवटचा प्रश्न आहे, सुनावणी सुरू आहे दरम्यान आपली निवड प्रतोद म्हणून ही योग्य नाही असं म्हटलं गेलं आहे.
ते नसेल तर आमचे मुख्यमंत्री आणि बाकीचे ठरवतील, ते जो निर्णय देतील ते आम्हाला मान्य आहे. जा लवकर.
नक्कीच आपण पाहिलं आपल्याबरोबर आमदार भरतशेठ गोगावले होतील, यांचं देखील म्हणणं आहे या सर्व प्रकरणी जर मेन सूत्रधार संजय राऊत असेल तर त्याप्रमाणे चौकशी पुढे जाईल आणि त्याचप्रमाणे प्रतोद ही निवड आपली जर चुकीची असेल तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट कुणाल तांबेसह चेतन सावंत, pudhari news, मुंबई.